अगं सविता, तुझी मुलगी 6 वर्षांची पूर्ण झाली ना? मग शाळेत नाव घातलं की नाही अजून? नाही ना ताई, अजून नाही घातलं. उद्या जाणार आहे तालुक्याला, तिथल्या शाळेत नाव घालायला. अगं, तालुक्याला कशाला? आपल्याच गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत दाखल कर. अहो ताई, तालुक्याला मोठी शाळा आहे, सगळ्या सोयीसुविधा आहेत. अगं सविता, आपल्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेत मुलांना मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, मोफत बूट सॉक्स, नियमित शालेय पोषण आहार, सर्व शासकीय योजनांचा लाभ, स्पर्धा परीक्षांची तयारी आणि इयत्ता पहिलीपासून CBSE pattern आणि प्रवेश विनामूल्य बरं का. मग कशाला जाते तालुक्याच्या शाळेला? बरं झालं ताई तुम्ही सांगितलं. मी आजच गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत जाऊन माझ्या मुलीचे नाव दाखल करते. मुलीला चांगलं शिक्षण मिळेल आणि माझे पैसे देखील वाचतील. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा, जवळच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतच. धन्यवाद.